तर राम राम मंडळी, मराठमोळ्या Marathi omii vlogg मध्ये मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आपण आलोय हॉटेल वाडा चिरेबंदीला, त्यांच्या इथं भेटणार जे डिलिशियस फूड आहे ना ते ट्राय करण्यासाठी. हो हो, आपण इथं आलोय. चला आता त्यांच्या हॉटेलमधलं जे अँबियन्स आहे, त्यांच्या इथली जी बैठक व्यवस्था आणि त्यांच्या इथे भेटणारं झणझणीत असं फूड ते कशा प्रकारे भेटतं हे आपण सगळं बघणार आहे. मग आता कशाची वाट बघताय, इथवर आलाय तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या या व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका. तर मंडळी, जसं आपण त्यांच्या हॉटेलच्या आतमध्ये आलो ना, हॉटेलच्या आतमध्ये आल्यानंतर त्यांची इथली जी स्वच्छता आहे ना ती मी तुम्हाला सांगण्यापेक्षा तुम्ही स्वतः येऊन बघा की त्यांची इथली जी स्वच्छता ती कशी आहे. आणि हो, त्यांचा अँबियन्स आहे ना तो पण एक नंबर आहे. चला सगळ्यात आधी मी तुम्हाला ते सगळं दाखवून घेतो, त्यांचा अँबियन्स बघूया, त्यांची बैठक व्यवस्था कशी आहे ती बघूया आणि मग आपल्या पुढल्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यांचा अँबियन्स बघितला ना, कसा वाटला? मस्त होता ना अँबियन्स? तर बघून झाला. आता त्यांच्या इथलं जे भेटणारं जे फूड आहे ना ते जे त्यामध्ये आपल्याला म्हणजे बऱ्यापैकी काय काय भेटते ते बघण्यासाठी सगळ्यात आधी आपण त्यांचं जे मेन्यू कार्ड आहे ना ते बघूया. मेन्यू कार्ड बघून झालं की एखाद्या फूडची आपण ऑर्डर देऊन टाकू, म्हणजे आपल्याला समोर ती जी थाळी आहे ना लागल्यानंतर कळलं त्यांच्या जेवणाची जी टेस्ट कशी आहे ती कशी आहे. चला आपण सगळ्यात आधी त्यांचं जे मेन्यू कार्ड आहे ना ते वाचून काढूया. तर मंडळी, यांच्या इथली जी मी डिश ऑर्डर केली आहे ना तिचं नाव पण एकदम युनिक आहे, वाडा स्पेशल चिकन कंदुरी थाळी, Mutton कंदुरी थाळी. हो, आज आपण त्यांच्या इथली ही जी डिलिशियस डिश आहे ना ती ट्राय करणार आहे. आणि यांच्या इथं भेटणारं जे फूड आहे ना ते एकदम गावरान आणि गावाकडे कसं झणझणीत असते तसंच असते. मग आता आपण त्यातली ती थाळी ट्राय करणार आहे, त्याची टेस्ट कशी आहे मी ती तुम्हाला सांगणार आहे. चला आता थोड्या वेळ थाळीची येताना वाट बघूया आणि त्यानंतर ती थाळीची जी टेस्ट कशी आहे ती पण मी तुम्हाला सांगतो.
तर मंडळी, अशा प्रकारे आपल्यासमोर वाडा स्पेशल kanduri chicken थाळी ते आपल्यासमोर आता लागले. आता आपण त्याची टेस्ट बघूया. सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगायला गेलं ना तर त्या थाळीमध्ये आपल्याला मस्त असं झणझणीत असं चिकन रस्सा भेटतोय. त्याच्या साईडला आयने, त्या साईडला पांढरा रस्सा आहे आणि त्याच्या साईडला स्पेशल तुपातला आयनी राईस आणि त्याबरोबर कांदा आणि रोटी भेटली आपल्याला. या थाळी बरोबर तुम्हाला जर सांगायला गेलं ना तर तुम्हाला रोटी, त्याचबरोबर तंदुरी चिकन रोटी, त्याच्याचबरोबर मस्त आपली भाकरी, असं चपाती वगैरे सगळं भेटते. मग आता आपण ती टेस्ट करून बघूया आणि त्याची टेस्ट कशी आहे ती मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात आधी आता गरम गरम अशी रोटी टेस्ट करून बघू आपण. झणझणीत सातारकरांचा आवडता रस्सा, कांदा आहे. डवाराला जी टेस्ट असते ना सेम या थाळीला, म्हणजे ही जी थाळी आहे ना त्या थाळीला सेम तशीच टेस्ट आहे. डवारामध्ये मी जी चिकन वगैरे ट्राय केलं होतं, Mutton ट्राय केलं होतं, त्याला जी टेस्ट आहे ना त्याला सेम अशीच टेस्ट आहे. आणि एकदम गावरान गावरान पद्धतीचं हे जेवण आहे ना तिथं तुम्हाला ट्राय करायला भेटते. साईडला मस्त असा पांढरा रस्सा आहे, तो पण आपण टेस्ट करून बघू. गरम गरम असा पांढरा रस्सा लाजवाब, खरंच मस्त आहे. टेस्टसाठी एकदम मस्त असं त्यांच्यातला तो पांढरा रस्सा वगैरे आहे. साईडला तो आयनी, म्हणजे तो आयनी राईस आहे ना, एकदम स्पेशल तुपातला आयनी राईस आहे, त्याची पण आपण थोड्या वेळाने टेस्ट घेणारच आहे. बाकीचं आता जेवण तर मला खरंच मस्त वाटलं, लाजवाब. म्हणजे तुम्ही तो आयनी राईस ट्राय केल्यानंतर जी तुपाची टेस्ट येते ना, खरंच एक नंबर. आणि अशी जर तुम्हाला यांच्या इथली झणझणीत आणि स्पेशल अशी थाळी ट्राय करायची असली ना तर तुम्हाला पण एकदा यावं लागतंय. आपल्या सातारपासून एक 10 किलोमीटर पुढं आपला सातार रहिमतपूर रोड तासगाव इथं ते हॉटेल वाडा चिरेबंदी हे स्थित आहे. त्यांच्या इथं या, त्यांच्या इथलं जे डिलिशियस फूड आहे ना ते ट्राय करा. आणि हो, त्यांच्या इथलं जे फूड आहे ना ते टेस्टसाठी कसं आहे ते मला याच माझ्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.